बघा, गोठ्यातील सर्व गायींचे सरासरी वय चौदा वर्ष आहे. त्यापैकी दहा गायींचे वय सरासरी बारा वर्ष आहे. उरलेल्या गायींचे सरासरी वय जर पंधरा वर्ष असेल तर गोठ्यातील एकूण गायी किती असा सरासरी या घटकावर आधारित प्रश्न. लेकरांनो, सरासरी एक सूत्र आहे, हे सूत्र पाठ करा. सरासरी बराबर एकूण संख्यांची काय असते हो, बेरीज, आणि छेदस्थानी असतात एकूण संख्या. हे सूत्र आहे. आता हे सूत्र गणितापरत्वे बदलते तो भाग वेगळा. इथं कसं बदलल सर, तर एकूण गायींच्या वयांची बेरीज भागीला एकूण गायी अशा समीकरण स्वरूप अशा पद्धतीने आपल्याला मांडणी करावं लागेल. मग इथं गोठ्यातील सर्व गायींचे सरासरी वय चौदा वर्ष पैकी दहा गायींचे वय म्हणजे दहा गायींचे सरासरी वय बारा वर्ष, तर दहा गायींचे एकूण वय किती सर हा प्रश्न. इथं गोठ्यात जे काही गायी आहेत पैकी दहा गायींचं सरासरी वय दर्शवलं बारा वर्ष. मग दहा गायींच्या वयाची बेरीज किती, तर सरासरी गुणिला एकूण संख्या बराबर एकूण संख्यांची बेरीज. सरासरी गुणिला एकूण संख्या, ही संख्या इकडं येताना गुणिला स्वरूपात मांडली म्हणजे समोर उत्तर काय प्राप्त होणार, एकूण संख्यांची बेरीज. तसं आम्ही केलं, दहा गुणिला बारा एकशे वीस वर्ष हे दहा गायींचं एकूण वय. आता उरलेल्या गायींचं सरासरी वय पंधरा वर्ष. उरलेल्या गायी, आता दुसरा एक भाग, उरलेल्या गायी, उरलेल्या गायी उदाहरणार्थ एक्स आहे. आता त्या उरलेल्या असलेल्या एक्स गायी त्यांचं सरासरी वय पंधरा आहे. मग उरलेल्या गायींचं समीकरण स्वरूप एकूण वय वर्ष काय, तर सरासरी गुणिला एकूण संख्या बराबर काय तर एकूण संख्यांची बेरीज. उरलेल्या गायी एक्स, उरलेल्या गायींच्या वयाची सरासरी पंधरा असं गणित म्हणते, म्हणून सरासरी गुणिला एकूण संख्या बरोबर एकूण संख्यांची बेरीज. अर्थात उरलेल्या गायींचं एकूण वय वर्ष पंधरा एक्स. आता या गणिताची मांडणी करायची कशी? इथं सरासरी समोर दहा गायींचं जे एकूण वय आलं ते इथं मांडा. एकशे वीस वर्ष याला अधिक स्वरूपात उरलेल्या गायींचं जे वय आहे आहे एकूण समीकरण स्वरूप आलेलं पंधरा एक्स इथं मांडा. एकूण गोठ्यातील गायी किती? इथं दहा गायींचा आकडा दर्शवला तो इथं मांडा आणि उरलेल्या गायींसाठी वाघसरने एक्स हे चलपद वापरलं, ते एक्स चलपद इथं मांडायचं. सूत्र तिकडं लिहिलेलं आहे, इथं लिहायची काही गरज नाही सर. आता एकूण गोठ्यातील सर्व गायींचे सरासरी वय चौदा वर्ष गणित म्हणते, म्हणून त्यांच्या वयाची एकूण सरासरी इथं दर्शवा. आता हे पद इकडे येताना या चौदा सोबत गुणिला स्वरूपात का मांडावं लागते? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात परस्पर विरुद्ध बाजूने जाताना मांडावीच लागते. आता हे चौदा कंसामध्ये येणार दहा अधिक एक समोर हे एकशे वीस अधिक पंधरा एक्स. आता लेकरांनो हा गुणाकार चौदा आतील पदाला गुणिला म्हणजे चौदा गुणिला दहा एकशे चाळीस अधिक एक्स गुणिला चौदा चौदा एक्स बराबर एकशे वीस अधिक पंधरा एक्स. आता लेकरांनो एकशे चाळीस कडे येताना एकशे वीस वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा वजा असेल अधिक गुणिला असेल भागीला भागीला असेल गुणिला अंशस्थानी असेल छेदस्थानी आणि छेदस्थानी असेल तर अंशस्थानी मांडावीच लागते. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठच करून टाका. पंधरा एक्स कडे जाताना चौदा एक्स वजा स्वरूपात सर ही वजाबाकी लेकरांनो वीस आणि ही वजाबाकी एक्स, या एक्सचं मूल्य वीस आलं सर. एक्स म्हणजे काय तर उरलेल्या गायी किती, त्यासाठी वापरलेलं चलपद. आता गोठ्यातील एकूण गायी, गोठ्यातील एकूण गायी, गोठ्यातील एकूण गायी किती हा जो प्रश्न विचारला लेकरांनो पूर्वीच्या म्हणजे प्रश्नामध्ये दर्शवलेल्या दहा दहा गायी लक्षात घ्या, प्रश्नामध्ये दर्शवलेल्या ह्या दहा गायी आणि उरलेल्या गायी किती त्यासाठी चलपद एक्स वापरलं म्हणजे या एक्सची किंमत वीस आली, म्हणजे दहा अधिक वीस हे उत्तर काय तर तीस गायी. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. माऊलीच्या कृपा आशीर्वादानं महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली यांचा माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे तुमच्या मनामध्ये असलेली गणिताची भीती पळून जाईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्हाला विचारता येतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. दररोजचे हे जे आमचे प्रश्न होतात सरावासाठीचे लेकरांना, या सरावातून तुमची मानसिकता बळकट होणार आहे, हा विश्वास. दररोजचे हे आमचे प्रश्न ग्रुपवर होतात. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. त्यांच्या काळजीपोटी, हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.